शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी पैलवान ताबडतोब आपण तयारी करू आखाड्यावरती. अरे
जुने मरणे लिंबा लिंबा
शिवराज राक्षे आपण आखाड्यावरती चला.
लिंबा.
शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी काका पवार.
जिल्ह्यातील जामनेर या ठिकाणी आंतरराष्ट्रीय Kusti स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय आणि ही स्पर्धा खऱ्या अर्थानं गाजवली ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी यांनी.
बघा एक मिनिट. आदित्य चोळे नाशिक आमच्याकडं विजय भावना 11,000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
त्यांनी विदेशातल्या पैलवानाला या ठिकाणी चितपट केलंय आणि पुन्हा एकदा मानाची गदा त्यांनी पटकावलेली आहे.
हो, बक्षीस देणारे, बक्षीस देणारे.
आपल्या सोबत विजेते विजय चौधरी आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलूया. विजयजी, काय सांगाल, पुन्हा एकदा ट्रिपल महाराष्ट्र केसरीने मैदान गाजवलंय.
नमो Kusti महाकुंभ 0.2 हे खूपच थोडं जे मैदान होतं अतिशय कठीण होतं, कारण की विदेशातले पैलवान होते आणि Kusti कशी खेळायची, काय खेळायची हे माहिती नव्हतं.
हो, एक मिनिट.
कोणत्या पैलवान, महाराष्ट्रातला पैलवान असतात आपल्याला माहिती राहतं, पण या पैलवानाबरोबर कसं टेक्निक यूज करायची, काय यूज करायची, थोडासा एक फायदा होतो की मॅटवर खेळतात आणि मातीत आपण जास्त खेळतो, त्यामुळे मातीचा फायदा जास्त झाला आणि तो जो डाव होता लपेट डाव मारून मी आज विजयी झालेलो आहे आणि अतिशय आनंद
आणि आमदार साहेबांच्या हस्ते एका कुस्तीला सलामी देणार मंगेदादा, फार मोठं Kusti मैदान घेतलं तुम्ही. मैदानाला सुद्धा मी समालोचक होतो.
प्रतीक्षा बागडे 7:45
होतोय.
विजय चौधरी म्हटलं की कुस्तीचा डाव हमखास मारला जातो असं एक गृहीतक मानलं जातं.
आलेले आहे. पहिली महाराष्ट्र केसरी आहे. कुणाची आहे? बागडी समाज येत नाही.
अवघ्या 1.5 ते 2 मिनिटात तुम्ही विदेशातल्या पैलवानाला चितपट केला.
समाज काय करतो? कृष्णेच्या काठावरती गावाचं नाव तोंड आहे.
काय मनात चाललेली होती, कशा पद्धतीने डावपेच टाकले आणि काय सांगाल?
काळी समाज, घरातले सगळी माणसं कृष्णेच्या काठावरती या उन्हामध्ये इळभर बसून इकडे मासे धरतात.
ज्यावेळेस Kusti चालू झाली त्यावेळेस एकच विचार होता की विदेशी पैलवानांना फक्त कमी दम असतो, तर लवकरात लवकर डाव मारून Kusti संपवली पाहिजे, हे एक प्लॅन होता आणि त्या प्लॅनानुसार जो डाव मी ठरवून आलो होतो तोच डाव केला आणि पैलवान चितपट झाले.
सांगलीच्या बाजारात नेऊन विकतात आणि त्या घरातले हे बागडे पैलवान महाराष्ट्र केसरी आहे.
सध्या तुम्ही पोलीस सेवेत आहात.
तुम्ही मात्र पोलीस तेच आहे, पण गाव बिव तुमचे माणसे सगळे हे व्यवसाय करतात.
Kusti आणि पोलीस सेवा दोन्ही टोटली डिफरंट थिंग आहेत, पण कशा पद्धतीने ऍडजस्ट करतात, सराव कशा पद्धतीने केला जातो आणि लक्ष कसं देताय कुस्तीकडे?
आणि
ज्यावेळेस मी पोलीस भरती झालो तेव्हापासूनच ठरवलं होतं की पोलिसी आणि Kusti हे दोघे आपल्याला करायचे आहेत आणि त्या पद्धतीने मी माझा शेड्यूल आखलेला आहे.
मंगेदादा, तिलकर मैदानामध्ये आदरा Kusti मैदान घ्यावं लागला.
सकाळी लवकर उठतो आणि मग सकाळी 4:30 ते 8:30
तुमच्या मित्र परिवारांना जाहीर केला.
हे अंजली
प्रॅक्टिस करतो आणि त्यानंतर माझी ड्युटी स्टार्ट होते.
पुढच्या महिन्यात
त्या
गोमंतरे
मोठा Kusti मैदान होणार म्हणून विजय पदवी
ड्युटी दिवसभर करतो आणि मला महाराष्ट्र पोलीसकडनं सुद्धा सपोर्ट आहे.
अंजली
चालल्या.
ज्यावेळेस स्पर्धा असते त्यावेळेस माझे वरिष्ठ अधिकारी मला मदत करतात, सहाय्य करतात.
गोंधळाले वर्ल्ड चॅम्पियन
येणाऱ्या काळात कोणत्या स्पर्धांची तयारी करतायत?
येणाऱ्या काळामध्ये फक्त मी महाराष्ट्र पोलीसकडनं हिंदकेसरी ही स्पर्धा खेळणार आहे, त्याची तयारी माझी चालू आहे आणि
महिला कुस्तीपटू
आला आला आला, महाराष्ट्राचा
हिंदकेसरी रोहित पाटील ही माझी प्रॅक्टिस करून घेतो.
आता सध्या चंद्रहार पाटील जे आहेत Maharashtra Kesari, त्यांनी एक असा मुद्दा मांडलेला आहे की वन नेशन वन इलेक्शन प्रमाणे महाराष्ट्रात एकच Maharashtra Kesari स्पर्धा व्हावी.
महाराष्ट्र चॅम्पियन
त्यावरून त्यांनी आता सध्या जो विषय उचललेला आहे, तुम्ही कसं पाहता त्या विषयाकडे?
अंजली तुमेला कहा पैलवान अंदर आइए.
आता डिपार्टमेंटमध्ये असल्यामुळे तर काही सध्या बोलता येत नाही, पण जे Maharashtra Kesari स्पर्धा आहे खूप मानाची मोठी स्पर्धा आहे तर तिला आपण एक चांगल्या दर्जाचं मानतो आणि त्यातला जो होणारा महाराष्ट्र केसरी हा
मेला पैलवान राष्ट्रीय विजेता हरियाणाचा आहे. हरियाणा म्हणजे पैलवान किती खास असणार राज्य आहे. चलो पैलवानजी,
आणि
तळागाळातून आलेला
आणि
महाराष्ट्र म्हणजे कुस्तीचा आगार असणार राज्य आहे.
असतो, गरीब असतो, तर त्याला एक चांगला सन्मान भेटला पाहिजे, त्या पद्धतीने ती स्पर्धा झाली पाहिजे.
आगार असणारी खाडी सात सुंदर एक धोरण
पण एकच स्पर्धा व्हावी असं त्यांचं म्हणणं आहे.
या लवकर.
हो, एकच स्पर्धा व्हावी ती, कारण की जी मागच्या वेळेस 60 वर्षापासून चालू झाली ती स्पर्धा एकच झाली तर बरं होईल.
चलो पैलवानजी. बाळू बोडके, बाळू बोडके
राज्य सरकारकडून कुस्तीला अजून काय मदत करायला पाहिजे, काय पाठबळ हवंय तुम्हाला?
15 दिवसापूर्वी 96 किलो गटामध्ये उप चॅम्पियन ठरलेला पैलवान आहे.
आता राज्य सरकारकडनं भरपूर अशी मदत होती, कारण की 558 खेळाडू हे भरले गेले स्पोर्ट्समधून.
आ गया, आ गया अंजीर के मेला.
बरे, तसेच आता आम्ही 4 DYSP या ठिकाणी कार्यरत आहोत कुस्तीतले आणि बरेचसे आता मुख्यमंत्री साहेब
देखो मगर प्यार से फोटो का
आणि
फडणवीस साहेब आहेत, गिरीशभाऊ महाजन आहेत आणि
करा खरखरा.
संदेश मेला उद्या बाळू बोडके लढा चालू होणार आहे.
बरेचसे मंत्री साहेब आहेत की ते खेळाडूंसाठी आणि कुस्तीसाठी भरपूर काही करत आहे आणि त्याचा फायदा खेळाडूंना सुद्धा होत आहे.
पैलवानजी, पंच कोण दिले त्यांना?
आपलं Kusti म्हटलं म्हणजे आपली परंपरा आहे, संस्कृती आहे.
दत्तूभाऊ
ग्रामीण भागातले मुलंही आता पुढे येत आहे, काय संदेश द्याल?
मी ग्रामीण भागातील मुलांना एकच संदेश देईन की तुम्ही ज्या तालमीत जाता किंवा ज्या ठिकाणी कोणत्याही स्पोर्ट्समध्ये तर जे आईवडिलांनी कष्ट कमवलेले पैसे आहेत तर त्याचा उपयोग योग्य पद्धतीने करा आणि त्यांनी सांगितलेली जी पण गोष्ट आहे ती तुम्ही प्रामाणिकपणे करा, तुम्हाला यश नक्कीच भेटेल.
खऱ्या अर्थानं रोहित पटेल पैलवान त्याने एक मोलाची साथ दिली आणि चांगल्या भूमिका दत्तू पैलवान मारले. दोघा दोघा कसरत केला या दोघांनी आणि एका कुमारीला हरविला.
आपण बघू शकतो मानाची गदा पटकावल्यानंतर जे ग्रामीण भागातले तरुण आहेत, जे कुस्तीसाठी पुढे येत आहेत, त्यांनी प्रामाणिकपणे मेहनत करावी असा सल्ला देखील विजय चौधरी यांनी दिलाय.
आणि कुस्तीला प्रारंभ होतोय. पैलवानाचं नाव आहे बाळू बोडके. कुस्तीचा जादूगार आहे. अनेक मैदानात, अनेक स्पर्धा त्यांना गाजवलेल्या आहे.
प्रशांत बदाने, लोकमत.